वायरिंग आहे काय? त्यामुळे साप बघू शकता गाडीमध्ये कसा आहे.
वरती वरती.
हां हां, ठीक आहे.
हे मध्ये येतं.
दिसलं दिसलं, घ्या, दिसलं. साप असा बसलेला आहे गाडीमध्ये आहे आणि आपोआप तो बाहेर सुद्धा यायला आहे. चेकड किलबॅक आहे मित्रांनो, म्हणजेच वेरुळा जातीचा साप आहे. गाडीमध्ये बसला होता. ही Dio गाडी आहे आणि त्याच्यामध्ये हा गेला होता. असे साप येऊ शकतात गाडीमध्ये वगैरे बसू शकतात. कधी कधी काही काही लोकांना चालवताना हाताजवळ साप आलेला पण घटना घडल्यात, पण कधी चावलेलं नाही, लक्षात घ्या. त्यामुळे गाडी इथं तिथं तुम्ही लावता, चुकून साप भीतीमुळे किंवा त्याला सुरक्षित जागा वाटली तर तो गाडीमध्ये सुद्धा येऊन बसू शकतोय. पण जास्त वेळ त्याचं काय ते ठिकाण नव्हे, तो परत तिथून निघून सुद्धा जाऊ शकतोय. अंदाजे 3 ते 4 वर्षाचा हा वेरुळा जातीचा साप आहे, पाण्यात राहणारा साप आहे. मोटरसायकलमध्ये वगैरे साप जर घुसला तर त्याला काय काढणं सोपं असतंय, पण अशा ज्या असतात scooter वगैरे किंवा कार वगैरे अशा ठिकाणी जर साप घुसला तर खूप कठीण असतंय. पूर्ण त्याचा मॉडेल्स ते पूर्ण काढावं लागतंय, उघडावं लागतंय आणि त्यामुळे आणि मिळायचे सुद्धा चान्सेस फार कमी असतात. त्यामुळे अशा घटना जास्त करून पावसाळ्यात घडतात, जुलै महिन्यात वगैरे घडतात. पण हा आता तो साप चुकून तो येऊन तिथे सुरक्षित वाटल्यामुळे तो येऊन बसलेला आहे. तर ठीक आहे, अतिशय रागीट साप, पण हा थोडासा शांत स्वभावाचा आहे. असे स्वभावामध्ये वेगवेगळे डिफरन्स असतात सापांच्या. तर भारतातला सर्वात रागीट साप म्हणावं लागेल या सापाला. चेकर्ड किलबॅक याचं नाव आहे. पण हा चावत का नाही आहे, कारण त्याचा स्वभाव, मूळ स्वभावच तसा आहे, शांत आहे. त्यामुळे कारण लोक आम्हाला विचारतात, मॅडम एवढा आरामात तुम्ही पकडल्याने भारतातला सर्वात रागीट साप ह्याला कसं काय म्हणता? कारण आम्ही नागाला वगैरे जास्त ब्रँड बनवलं आहे भीतीचं, आणि त्यामुळे हा रागीट साप आहे, पण विषारी नाही आहे. चावला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. चेकर्ड किलबॅक म्हणजेच वेरुळा जातीचा बिनविषारी साप आहे मित्रांनो. धन्यवाद.